नमस्कार मंडळी, राम राम. तर आम्ही आलो शेतावर. हे आमचं सोयाबीन मागच्या व्हिडिओत तुम्हाला दिसलंच होतं. चला ना आपण जाऊ ना तिकडं. आज आमच्याकडे रोवण्याची सुरुवात होत आहे. हुंडा दिलाय आम्ही बायांना, धानाचं रोवणं करत आहोत. त्याच्यामुळं आता बाया येणार आहे. साहेब आले आहे पेंडी बांधासाठी आणि पाणी सुरू करायचं आहे म्हणे. तर मी भरपूर म्हणजे पर पहिल्यांदा या वर्षात दंडाकडे जाणार, म्हणजे जिथं धान धानाची शेती होते, कारण मी फक्त सोयाबीनाचं शेत दाखवत होती तुम्हाला आजपर्यंत. हे आमची बोडी, हे बोरीचं झाड, हे आमची खोपडी बैताड. तर म्हटलं चला आपण इकडे जाऊ. ई हळू चाला नो, मायाच्यानं येणं नाही होत. हे कसे चालले पाय आई, हे कसे चालले पा, चालले समोर समोर, चालले समोर समोर. ही स्पीड ही मोठी दुनिया भराची रे बाप्पा, केवढी स्पीड आहे ह्या माणसाला. अशी गोष्ट आहे. तर हे आमची बोडी पा कशी टुम्मू टुम्मू भरून आहे, टुम्मू टुम्मू. आमच्याकडे बोडी टुम्मू टुम्मू भरून आहे. आता पाऊस गेला तर चांगलाच गेला. आता आमचा रोवणा होतपर्यंत नको येऊ, पण मग ये जो, कारण रोवणा होतपर्यंत नाही आला तर सिद्धी गाडी शेतावर येते. आणि सिद्धी गाडी जर शेतावर आली तर साहेब दहा वेळा आमच्या चक्रा मारू शकते. क्या हुआ क्या? अ? हो कुतू कुतू करत आहे, पाणी सुरू करत आहे. नाही, हे बघा तिथून साहेब सुरू करतील पाणी आणि हे इकडे पर्यंत येईल. आणि हे आमचं दंड, अजून आमचं रोवणं बाकीचं आहे, व्हायचंच आहे रोवणं. कुठून चांगलं दिसते बघू आपण. ते पा तिकडे पर्यंत परे वगैरे आहे. हे आमचं शेत.
छान वाटतंय हे बो इकडं माहित आहे का, जेव्हा पाणी नाही राहिलं ना तेव्हा येऊश वाटते यार. अशी गोष्ट आहे मंडळी. तर साहेब बांधणार आहे पेंडी. तुमच्याकडे रोवण्याच्या पहिले कोण म्हणजे प्रत्येक भागात बांधते का हो पेंडी अशी?
हो, माझ्या माहितीनुसार.
यांच्या माहितीनुसार. चल चला जाऊ आपण साहेबासोबत. चप्पल नाही चालत तिकडं?
चालते ना.
येऊ, चला आपण पण जाऊ. छान आहे आवाज, छान आहे पाखराचा. To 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 करत.
चलो.
मैं उधर तक नहीं आती.
अहो रस्ता अच्छा.
अच्छा अच्छा करते ते.
म्हणजे बोडीच्या पारीवर बसून तू रोवणा करावशील का? हा?
नाही, काऊन याच्या पहिले उतरली नाही का? पण आता मला गणनात नाही उतरायचं आहे.
अरे पण बायाच्या मागं राहायचं आहे तर तू बोडीच्या पारीवर बसून कसा करशील काम?
नाही ना, पण आता उतरच नाहीये. पहिले उतरत होती ना तेव्हा मला काही ना काही करत राय, पेंड्या फेकायच्या राय. आता बाया त्या ऑलरेडी त्या नाहीतरी त्या हुंड्याच्याच आहे, मी उतरून का करू?
ठीक आहे.
कौन सा लाजी या?
हो क्या लाजी?
किसको बोल रहे तुम?
मेरे को बोल रहा.
मैं क्या किया?
मा सांगून राहिली का नाही?
हम्म काऊन नव्हती येत का मी पहिले? मस्त तर पेंड्या लावत होते, सांगून राहिले तर.
हे इकडं छापर्यामध्ये बांधून
अरे यार, काऊन
म्हणजे जेव्हा जेवढं पिंडी ठेवता येते.
तुम्हाला सांगत मी तिकडं नाही येत म्हणून फालतूपणा करते.
गळून तुडून ठेवला, गदनावला पाणी आटला, ओके झाला काम.
हे बघा आमचे परे, हिरवेगार कंच कंच. हे बघा आमचे साहेब. थोडीशी इधर देख के करो ना पूजा, वो दक्षिण की तरफ देख रहे क्या आता. दिखाओ पेंडी कैसे बांधते हो. बांधता गिनता येते का पेंडी? ओ सरजी.
पहिल्याच्या पाच जुड्या बनवतो,
हा मग काय करता?
त्याची करा लागते पूजा.
पाच पेंडी बांधतो म्हणते. तर हे बांधत आहे पाच पेंडी.
का झेंडू सारखी आहे, ऊनच बसून होती तर सावली दे म्हणलं बसाले.
का करू?
मग आता बाया तर येऊ दे, बाया येईन त्याले कामाले भिडवून देऊ, मग जाता येईन. तर तू काहून का वैतागल्यासारखीच करून राहिली, तरी काम नको ना धंदा नको, आली तरी ती नुसती मोबाईल तर इतकाच बसली आहे.
हे नको सांगा यार.
जशी काय खूप राबून राहिली, अशी वैतागल्यासारखी करून राहिली.
नाही ना, पण तरसल्या वाणी वाटत आहे ना.
हा.
राबलं ते परवडते, तुम्हाला माहित आहे.
हम्म.
तरसला
बस येतो सावलीत.
बाईन तुमच्या बाया.
आता मला का माहीत,
चला घराले मला लिहून द्या.
तू फोनवर बोलली ना तूच का म्हणे द्या
का का जेवत आहो आता निघून त्याले अर्धा पाऊण तास लागते.
येतील आता.
तर आम्ही आलो होतो जवळपास साडे अकरा वाजता, बारा वाजता. तेव्हापासून आता वाजले साडेतीन जवळपास. आणि ह्या बाया आता आल्या. मग आता केवढ्याची आली? ह्या अकरा वाजता येणाऱ्या. अकराचे बारा, बाराचे एक, एकचं दोन, दोनचे तीन आणि तीनचे तीन वाजून सतरा मिनिट झाले. आता ह्या पातळ लागत आहेत.
तीन वाजले तर आम्ही आता येऊन पोहोचलो.
हो ग बया, ग का करते, पण माझी जिरली ना गा, बिना पाण्यानं ना बिना काय ना च्या बहीण बिन काम काम कवडी जण फुरसत घडीची नाही, अशी गमत झाली ग.
हो ना बा.
आता येते रे भाऊ. या बाया वया आमच्या नवेगावच्या पिंपळनेरी. आव ओळखते लोक, कहाल लोड घेता. अशी गोष्ट आहे. जड आहे का ग? हल काय म्हणते बाप्पा, एखादी पेंडी बांधून बघू मी.
या बांधून पा.
<laughs>
कुठं चालली?
जाऊन पाहिजे थोडस पराक्रम करून
निघशील का? फसली गिसली तर. अरे अरे अरे
ओली होते ना मग. सुस्ता पाहिजे, नाही होत
वरता वरता सारखं बांधा. वरता वरता असा करा.
नाही जात वर, नाही जात.
वरून वरून.
किती जाणार आहे जाऊन तू?
एक एक पहिले मारला आणि एक आता अजून मार म्हणलं डबल, तर तो घरीच ठेवून दिला पाकिट. हा जमते जमते. एका हातानं का दोन्ही हातानं घेणं?
जमत दोन्ही हात
अरे
नाही जम्या काल दोन्ही हातानं. मी आली पण नाही, मागच्या वर्षी तर आलीच नाही. मग नाही थांबलाच नाही, समोरच नाही जा.
बघू पेंडी बांधता येते का आता?
अ?
पेंडी बांधता येते?
आता माहित नाही बाबा मला.
रबर देऊ रबर?
अरे गरज नाही है.
जमली जमली जमली.
बाया आल्या त्या आता, बघितलं तुम्ही, कामाला भी लागल्या. अब जा रहे हम घर. कितना बजा? पौने चार बजा अभी. तो अभी हम जा रहा घर. अभी वो आता ते परे काढत आहे, आम्ही चाललो. तर बाय बाय. कसा वाटला vlog नक्की कमेंट करून सांगा. असा गेला आमचा दिवस. पोरं शाळेतून आले असतील अडीच वाजता. हो बैठ रे, अडीच वाजताच आले, ट्युशनला बी गेले असन यक. तर चला बाय बाय. नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला vlog, कोणाकोणाकडे शेती आहे ते पण सांगा. आज पूर्ण vlog होता शेतीचा. चला बाय बाय, टाटा.